प्रियव्रत या नावातच फार मोठी ताकद आहे माईबाप. जसं नाव तसंच या ठिकाणी माईबाप प्रियव्रताचं वागणं होतं. प्रियव्रत, ज्याला व्रत प्रिय आहे त्याला म्हणतात प्रियव्रत. आणि हा प्रियव्रत वास्तविक आता विरक्त अवस्था होती सुरुवातीपासूनच. या संसारामध्ये पडण्याची इच्छा प्रियव्रताची नव्हती. आणि त्यात पुन्हा नारदाने प्रियव्रताला या ठिकाणी उपदेश केला, पण तरी सुद्धा त्या ठिकाणी स्वतः ब्रह्मदेव आले आणि ब्रह्मदेवाने प्रियव्रताला सांगितलं, राजा अरे संसार करून परमार्थ करणं ही सगळ्यात मोठी तपश्चर्या आहे. रानावनामध्ये जाऊन परमार्थ तर कोणी करेल, पण संसारात राहून माणसाने परमार्थ करावा. गृहस्थ आश्रम हा सर्वात मोठा आश्रम आहे माहिती आहे. चार आश्रम आपल्याला या ठिकाणी सांगितले, ब्रह्मचार्य, गृहस्थी, वानप्रस्थ आणि संन्यास, चार आश्रम आहेत. पण गृहस्थ आश्रम हा सगळ्यात श्रेष्ठ असणारा आश्रम आहे. संन्यास आश्रमही तेवढा श्रेष्ठ नाही, कारण गृहस्थी केवढा, संन्यासी केवढा जरी झाला तरी त्याला माईबाप संन्यासाच्या दारात यावंच लागतं. जरी झाला संन्यासी आणि माध्यान्नाशी तोंडवासी. भूक लागल्यानंतर कोणाच्या दारात यावं लागतं? गृहस्थाच्या दारात यावं लागतं. आणि मग गृहस्थ आश्रम हा सगळ्यात श्रेष्ठ असणारा आश्रम आहे. ब्रह्मदेवाने प्रियव्रताला समजावून सांगितलं. प्रियव्रताची ताकद फार मोठी माईबा, फार मोठा राजा होता. आणि ब्रह्मदेवाच्या सांगण्यावरून प्रियव्रताने माईबाप लग्न केलं. या संसारामध्ये प्रियव्रत पडला, पण तरी सुद्धा त्या ठिकाणी देवाविषयीची त्याची भक्ती, देवाविषयी त्या ठिकाणी देव प्राप्तीची साधना या ठिकाणी प्रियव्रत करत होता. प्रियव्रताने एक दिवस विचार केला, हा सूर्य मावळतो आणि सूर्य मावळल्यानंतर हे लोक, ही प्रजा नसलेला आपली वेळ या ठिकाणी झोपेमध्ये खर्च करतात, आराम करत बसतात. आणि माणसाने कर्म करत राहिलं पाहिजे, कर्म जरूर केलं पाहिजे, पण त्याच्याकरता मर्यादाही लावलेल्या आहेत.
माणसाचं कर्म सतत चालू असावं, कारण ही कर्मभूमी आहे आणि ज्या अर्थी आपण या कर्मभूमीवर जन्माला आलो त्या अर्थी माणसाने कर्म करत राहिलं पाहिजे का नाही. पण केलेले कर्म ही देवालाही समर्पित केले पाहिजे. कर्म करत राहायचं आणि केलेलं कर्म देवाला समर्पित करत राहायचं. आता आपल्याला संसार चालवायचा आहे, संसार चालवण्याकरता ह्या पोटाकरता कामधंदा तर माणसाला करावाच लागेल. मग रात्रंदिवस आपण या ठिकाणी कष्ट करतो संसाराकरता. आणि मग प्रियव्रताने विचार केला, हा सूर्य मावळतो कसा? आणि मग त्याने काय केलं, प्रियव्रताने मायबाप रथ जुंपला आणि या सूर्याच्या पाठीमागे लागला. प्रियव्रताने रथ हा सूर्याच्या पाठीमागे लावला आणि सूर्याला त्याने मावळूनच दिलं नाही. सारखं त्या ठिकाणी मायबाप सूर्य फिरतच राहिला. सूर्याचा उजेड सारखा, अंधारच पडू दिला नाही कोणी, प्रियव्रताने. आणि मग हा ज्यावेळेस मग ब्रह्मदेवानेच प्रियव्रताला सांगितलं, अरे असं करणं चांगलं नाही, कारण प्रकृतीमध्ये या ठिकाणी बदल आपण करू शकत नाही, निसर्गामध्ये आपल्याला बदल करता येत नाही. जर रात्रच जर झाली नाही तर त्या ठिकाणी मग आराम कसा होईल? आणि सारखं काम कितीतरी करायचं नाही. आधीच तर आपल्याला कामाची हौस, आणि त्याच्यात रात्र जर नाही झाली तर मग तर पुन्हा डबल काम करण्याची हौस. मग किती काम करावं, किती काम करावं. सूर्य पाठीमागे लागला. 7 दिवस 7 रात्र 7 दिवस या ठिकाणी हा प्रियव्रत सूर्याच्या पाठीमागे लागला. आणि ज्यावेळेस हा रथ फिरत होता मायबाप, त्याचे 7 दीप तयार झाले. कशाचे? ज्या रथ 7 दिवस फिरला तर त्या चाकाने त्या ठिकाणी खड्डे पडत गेले, तिथे मायबाप 7 दीप या ठिकाणी तयार झाले. आणि मग या प्रियव्रताला पुढे 10 मुलं झाली आणि 10 मुलापैकी 3 जन्माला आले आणि त्यांनी या संसारामध्ये पडले नाही, ते निघून गेले. त्यांनी संन्यासाश्रम त्या ठिकाणी स्वीकारला. आणि पुढे हे 7 जे मुलं होते या 7 मुलाला 7 दीपाचं राज्य त्या ठिकाणी प्रियव्रताने दिलं. आपण ज्या दीपामध्ये राहतो ते दीप जम्बूदीप आहे माईबा. आपल्या दीपाचं जे नाव आहे तो जम्बूदीप आहे, कारण याचं वर्णन या ठिकाणी आलेले, जम्बू या दीपा माझी एक पंढरपूर गाव गा, धर्माचे नगर देखा, विठोबा पाटील त्याचे नाव गा. म्हणजे पंढरपूर आपल्या या दीपामध्ये आहे, म्हणजे जम्बूदीपामध्ये पंढरपूर आहे, म्हणून हा जम्बूदीप आहे. आपण ज्या राज्यात ज्या दीपात राहतो तो जम्बूदीप. 7 दीपाचं राज्य 7 मुलाला दिलं, त्याच्यापैकी पुढचं अग्निद्र नावाच्या मुलाला हा जम्बूदीप दिला. अग्निद्राला जम्बूदीप दिल्यानंतर या अग्निद्राला पुढे 9 मुलं झाले. वास्तविक पाहता अग्निद्र सुद्धा संसारामध्ये पडण्याची त्याची पण इच्छा नव्हती, तपश्चर्या करता वनामध्ये गेला. पण मायबाप आता ही एक अप्सरा समोर दिसली आणि त्याचं मन त्याच्यावर गेलं आणि तिच्याशी त्याने लग्न केलं. आणि पुढे या अग्निद्राला 9 मुलं झाले. 9 मुलापैकी नाभी नावाचा मुलगा त्याने या नाभीला पुढे मुलबाळ होत नव्हतं आणि मग मुलाला या मुलबाळ होत नव्हतं, त्याच्यामुळे नाभीने यज्ञ केला. त्याची असणारी पत्नी मेरुदेवी, नाभी आणि मेरुदेवी या दोघांनी यज्ञ केला आणि यज्ञ केल्यानंतर मायबाप यज्ञनारायण त्या ठिकाणी प्रगट झाले. आणि मग त्या ठिकाणी या यज्ञाचा प्रसाद म्हणून आमच्या नाभीला जो मुलगा झाला ते स्वतः भगवंतानीच या नाभीच्या पोटी अवतार घेतला. तो अवतार म्हणजे बोलिये ऋषभदेव भगवान की
की जय.
ऋषभदेवाचा अवतार त्या ठिकाणी झाला. आणि मग पुढे या जंबूद्वीपाचे पुन्हा 9 खंड झाले. 9 खंड, त्याच्यापैकी हा जो खंड आहे आपण ज्या खंडात राहतो त्याचं पूर्वीचं नाव अजनाभ खंड. हा भारत देश जे आहे ना, या भारत देशाला अजनाभ खंड हे नाव आहे. आणि अजनाभ खंड, आणि मग ह्या ऋषभदेवाला पुढे हा अजनाभ खंड देण्यात आला. आणि मग ऋषभदेवाचा ज्यावेळेस जन्म झाला तेजस्वी रूप होतं. आता साक्षात भगवंताचा तो अंश होता. देवाचा अंश असल्यामुळे ऋषभदेव दिसण्याकरता सुंदर दिसत होता. मग याच्या चेहऱ्यावरचं तेज पाहून इंद्र या ऋषभदेवावर जळू लागला, द्वेष करू लागला, ऋषभदेवाचा मच्छर करू लागला. आणि मग त्या ठिकाणी याचं तेज पाहून इंद्राने ऋषभदेवाच्या राज्यामध्ये पाऊस पाडण्याचं बंद केलं. पाऊसच पाडायला तयार नाही इंद्र. त्याने त्या ठिकाणी अवर्षण पाडलं. आणि मग ऋषभदेवाला कळालं की इंद्र आपल्यावर जळतोय, आपला द्वेष करतोय, म्हणून इंद्र आपल्या राज्यामध्ये पाऊस पाडत नाहीये. स्वतःच्या सामर्थ्याने ऋषभदेवाने आपल्या राज्यामध्ये पाऊस पाडला. ताकद होती मायबाप का नाही? पहिले राजे महाराजे असे होते, स्वतःच्या सामर्थ्याने त्या ठिकाणी राज्य चालवण्याची कॅपॅसिटी त्यांच्यामध्ये होती. त्यांनी दशरथ राजा सुद्धा तसंच होता मायबाप, स्वतःच्या सामर्थ्याने त्या ठिकाणी पाऊस पाडण्याची ताकद होती का नाही? आता कृत्रिम पाडायले तरी ते पडणार आहे का नाही? गंज प्रयत्न करायली पण पडतो का नाही? आता तेवढं सामर्थ्य राहिलं नाही ना, तेवढी नैतिकता राहिली नाही का नाही? नैतिकता नीतिमत्ता जर असेल तर मायबाप राजा तसा जर असेल तर त्या ठिकाणी निश्चितच राज्य त्याच्या दृष्टीने जसं पाहिजे तसं चालवता येतं. ही राज्य पहिल्या राजांची नीतिमत्ता होती. ऋषभदेवानी स्वतःच्या सामर्थ्याने त्या ठिकाणी पाऊस पडला. आणि मग इंद्राने पाहिलं हा कोणी साधारण व्यक्ती नाहीये. आणि मग स्वतःचीच मुलगी इंद्राने जयंती ही ऋषभदेवाला दिली. जावाईच करून घेतलं ऋषभदेवाला. आणि जावाई केल्यानंतर पुढे याच ऋषभदेवाला 100 मुलं झाली. 100 ऋषभदेवाला 100 मुलं झाली. त्याच्यापैकी माईबाप सगळ्यात मोठ्या मुलाचं नाव भरत होतं. आणि या भरताला पुढे ऋषभदेवाने हे राज्य सगळं भरताच्या स्वाधीन केलं. भरताने सुंदर प्रकारे या ठिकाणी राज्य चालवलं. हा खरं पाहता अजनाभ खंड होता. अजनाभ खंडाचं राज्य या भरताने चालवलं. सुंदर प्रकारे राज्य चालवल्यामुळे मायबाप याच भरताच्या नावावरून या भारत देशाला नाव भारत पडलं. का नाही? खरं पाहता भारत देश एवढा सुंदर आहे. पहा, या भारत देशाची जर आपण बाकीच्या देशांचा विचार केला आणि भारत देशाचा विचार केला, भारत देश म्हणजे मायबाप देवाचं हृदय, हृदय प्राण आहे. सगळे जे देवाचे अवतार झाले ते कुठं झाले हो? भारत देशातच झाले ना. राम भारतात या ठिकाणी जन्माला आला, कृष्ण कुठं आला? भारतात जन्माला आला. सगळे देव अवतार या ठिकाणी भारतामध्ये जन्माला आले. म्हणजे भारत हे देवाचं हृदय आहे. आणि म्हणून हृदयच, कारण भारतामध्ये ज्या परंपरा आहेत, जे संस्कार आहेत ते बाकीच्या देशामध्ये नाही आहे. एवढा सुंदर असणारा भारत देश आहे मायबा. जहाँ डाल डाल परसो.